नमस्कार मित्रांनो, आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजार भाव दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाळी आहे चौदा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे रिसोड, अवकाळी आहे चौदाशे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला भाव आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मालेगाव, वाशिम जिल्हा. जास्तीत जास्त सोयाबीनला भाव आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे मालेगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. इथं तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता मित्रांनो. बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे तेवीसशे पंच्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मलकापूर, अवकाळी आहे नऊशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शेनगाव, अवकाळी आहे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सिंधी, अवकाळी आहे शहाऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.